नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जागतिक महिला दिवस याचं औचित्य साधून सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा हप्ता वितरित करण्यात आला आणि दोन्ही हप्ते एकत्रित ये एकत्रित येईल अशी एक चर्चा होती, परंतु तसं काही घडलेलं नाही आहे. आठ तारखेपर्यंत महिला दिनानिमित्त जो आहे पंधराशे रुपयाचा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि दुसरा जो हप्ता आला होता आणि जो दुसरा हप्ता आहे तर त्याची आता प्रतीक्षा लाभार्थ्यांना लागली होती आणि सरकारच्या माध्यमातून असं अपडेट देण्यात आलं होतं की हा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे बारा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तशी एक आता आजपासून बारा मार्चपासून वा लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आता अपेक्षा ह्या दोन्ही हप्ता वितरणाचीच फक्त होती का? तर नाही मित्रांनो, याच्या पलीकडची अपेक्षा होती लाभार्थ्यांच्या मनामध्ये एकवीसशे रुपये हप्ता होईल का, तर तसं काही घडलेलं नाही. अर्थसंकल्पात अशी कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही आहे, कारण की आता सध्या तरी लाभार्थ्यांना फक्त पंधराशे रुपयावरतीच समाधान माना मानावं लागणार आहे, कारण की आता बजेटमध्ये तशी कुठली तरतूद करण्यात आलेली नाही आहे. तर आता याच्यात बरेच सर्व लाभार्थ्यांच्या मनामध्ये जा तयार झालेली होती, कारण की आता हा फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो पडला, परंतु आता मार्च पडणार का नाही हा देखील संभ्रम लाभार्थ्यांच्या मनामध्ये तयार झालेला होता. परंतु आता तो आजपासून बारा मार्चपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तेरा चौदा तारखेपर्यंत हा लाभार्थ्याच्या खात्यामध्ये हा हप्ता वितरण होईल. तर एक छोटंसं अपडेट होतं.